पहिला फ्लेवर आहे कोकम. हा फ्लेवर आपल्याला कुठेच म्हणजे स्पेशली असं बघायला नाही मिळणार.
नावाप्रमाणे थोडा तिखट आहे, तर थोडा सांभाळून खावा. त्याला तिखट आवडतं त्याला नक्की आवडेल.
बटाट्याचं वादळ, पेरी पेरी जबरदस्त आहे. हां
आपला नेहमीचा पाव थोडा पांढरा असतो आणि चपटा असतो. हा गव्हाच्या पिठाचा आहे, स्पेशल करून घेतला आहे आम्ही.
फ्लेवर्स असे आहेत की आम्ही फ्रूट्स मार्केटमधून घेऊन येतो आणि त्या फ्रूट्सचे हे फ्लेवर्स बनवतो.
हां हां
आमचे पदार्थ खाल्ल्यानंतर तुमची कोणाचीही तब्येत बिघडणार नाहीये, उलट तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे, कारण हे सगळं आरोग्यदायी आहे, खास तुमच्यासाठी बनवलेलं आहे.
हो
नक्की ट्राय करा.
हो ओके ओके. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. माझं नाव आहे वसंत दरांगे आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे मी घेऊन येतोय. तुम्ही बघतच असाल, तुमचा छान असा प्रतिसाद आहे आणि ट्रॅव्हलिंगचे, ट्रेकिंगचे व्हिडिओ आणि फूड रिलेटेड व्हिडिओ मी घेऊन येतोय. तर आज मी निघालो आहे Nigadi प्राधि प्राधिकरणामध्ये. तर सांगायचं झाल्यास पुणे तिथे उणे नाही आणि पुण्यात खाण्याची कमी नाही, खाद्यपदार्थाची कमी नाही. बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या टाईपचे फूड आणि खाद्यपदार्थ मिळतात. आणि सांगायचं झालं तर पाणी सुटते तोंडाला. तर त्याच्यातूनच मी आज Nigadi प्राधिकरणमध्ये निघालो आहे. तिथे सेवन टाईपची पाणीपुरी आहे आणि त्याची टेस्ट घेण्यासाठी मी निघालो आहे. तर वेळ न लावता, जास्त काही नाही बोलता तुमच्यासोबत, डायरेक्ट आपण पाणीपुरीची टेस्ट घेण्यासाठी जाऊया. मित्रांनो, बरेच दिवस आहे ना पाणीपुरीला भेट द्यायची होती, दादांना व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं आणि फायनली आता मी आलेलो आहे. आणि स्टॉल तुम्हाला दाखवतो. आरोग्यदायी पाणीपुरी आहे, हा मल्टी फ्लेवर्स पाणीपुरी बघा, सर्व प्रकारचे. दिशा नाईक ताईचं नाव आहे आणि दादाचं नाव आहे दी दीपेन नाईक. दादाला आहे ना बरेच दिवस ओळखतो, म्हणजे दोन चार चार दोन तीन वर्ष झाले असतील. कारण की छोटंसं त्या साईडला त्यांचं स्टॉल होतं, छोटंसं स्टॉल होतं, त्याच्यातून त्यांनी एवढं मोठं स्टॉल उभं केलं आहे. आणि बरेच दिवस येतो इकडे, पण बरेच दिवस झालं आहे की दादांना म्हटलं व्हिडिओमध्ये घेतोय घेतोय आणि शेवटी फायनली तो वेळ आला आहे. आणि पाणीपुरी आहे ना एकदम झकास आहे. पहिले पाणीपुरी खातोय मी आता. मित्रांनो, पाणीपुरी खातोय आणि सात प्रकारची पाणीपुरी आहे बरं, वेगवेगळ्या फ्लेवरची. जे नेहमीची पाणीपुरी खातोय ना ती एवढी टेस्ट नाही लागत, कारण त्यांनी त्यांनी थोडंफार ॲसिडिटी पण होते. पण ही पाणीपुरी वेगळ्या प्रकारची आहे. लसूण पाणीपुरी आहे त्याच्यामध्ये आणि लेमन पाणीपुरी आहे, ठेचा पाणीपुरी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार आहे. दिसतो दिसतो.
पहिला फ्लेवर आहे कोकम. हा फ्लेवर आपल्याला कुठेच म्हणजे स्पेशली असं बघायला नाही मिळणार. कोकम
कोकम आहे.
मी कोकणातला आहे म्हणून मी हा कोकम फ्लेवर बारा महिने ठेवतो.
ओ my God.
दुसरा आहे जलजिरा.
ओ क्या बात. मित्रांनो, हे खायला वेगळीच टेस्ट लागते. जी साध दुसरी पाणीपुरी आहे ना, ती खाल्ल्यावर थोडं ॲसिडिटी व्हायला लागते. हिने बघा ना, थंड आहे एकदम, जबरदस्त आहे. एक मिनिट, हा दुसरा फ्लेवर कुठला आहे?
आता आपण कोकम आणि जलजिरा, त्याच्यानंतर आहे कैरी पुदिना,
हा, ओ हो काय बात.
कैरी आणि पुदिना मिक्स.
हम्म हम्म बेस्ट. मी ना अधूनमधून येत असतो, मला इच्छा झाली ना डायरेक्टली इथे यायचं, मस्तपैकी पाणीपुरी खायची, काही त्रास होत नाही. पण ती दुसरी पाणीपुरी खाल्ली तो जडजड होतो पोटामध्ये.
पुढचा फ्लेवर आहे लसूण.
हा फ्लेवर आहे लसूण. हो हो क्या बात आहे.
एक गोड एक तिखट, गोड एक तिखट कॉम्बिनेशन असं आहे.
हा एक नंबर. हम्म विशेषतः या जागेला खाऊ गल्ली म्हणतात, भेळ चौकातली खाऊ गल्ली. खाऊ गल्ली म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ मिळतात. पाणीपुरी इथली बेस्ट आहे. <laughs> हा कुठला आहे?
Mix flavour.
Mix flavour आहे. हम्म. हा मिक्स फ्लेवर खाल्ला, हा जबरदस्त आहे.
पुढचा आहे हिंग.
हो हो क्या बात आहे.
पोटाला एकदम शांत करतो, उन्हाळ्यामध्ये शांत करायला एकदम चांगलं.
बघा जबरदस्त आहे ना. नानी आपल्याकडे बघतात सर्व. नानी पण आले. <laughs>
लेमन जिंजर
हा आहे लेमन जिंजर. किती झाले? सहा ना, सहा फ्लेवर, आठ फ्लेवर आहे.
आठ.
बापरे, बघा फ्लेवर वाढलाय वाटतं असं वाटतं मला. एक कुठला तरी फ्लेवर वाढलाय, सात होते, एक फ्लेवर वाढलाय. हा कुठला?
हा रेग्युलर जो सगळीकडे मिळतो सगळीकडे.
हा आहे रेग्युलर, म्हणजे जो सगळीकडे नेहमी पाणीपुरी खातो ना आपण, तो हा. सो फिनिश. आता आपण दादाला विचारूया पाणीपुरीबद्दल.
हं, हं. बोला बोला बोला, नाव सांगू शकता का?
आपल्याकडे आरोग्यदायी मल्टीफ्लेवर पाणीपुरीमध्ये आठ फ्लेवर मिळतात आणि हे फ्लेवर्स असे आहेत की आम्ही फ्रूट्स मार्केटमधून घेऊन येतो आणि त्या फ्रूट्सचे हे फ्लेवर्स बनवतो.
हां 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 हां.
आणि मेन जो पहिला आम्ही कोकम फ्लेवर जो सांगितला त्या कोकमचा आगळ हा कोकणातून इथे येतो आणि त्याचा आम्ही हा फ्लेवर बनवतो.
हं, हं. हं. अरे बापरे, क्या बात आहे. अरे बापरे, जबरदस्त.
म्हणजे ते फ्रूट कोकणातच असतं, पण तिथला तिथल्या तिथे प्रोडक्शन होऊन त्याचा आगळ इथे येतो आणि त्याचा आम्ही फ्लेवर बनवतो.
हां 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 हां
बाकीचे जे आहेत कैरी पुदिना, कैरी ही कैरीचं झाड आमच्या दारामध्येच असल्या कारणाने बारा महिने कैरी उपलब्ध आहे आणि त्या कैरीचा कैरीचा फ्लेवर त्यासाठी आम्हाला बारा महिने उपलब्ध असतो.
हां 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 हां. अरे बापरे, जबरदस्त.
तुम्हाला कधी इथे आला कैरी पुदिना हा फ्लेवर मिळणारच.
अरे अरे बापरे, जबरदस्त आहे.
आणि बेसिकली आम्ही कसं करतो की सीझन जसा असेल त्या सीझनप्रमाणे फ्लेवर चेंज करतो.
हं, हं. अरे बापरे.
म्हणजे पावसाळ्यामध्ये प्लेटलेट्स वाढवणारे फ्लेवर्स असतात, म्हणजे जे प्लेटलेट्स वाढवणारे फ्रूट्स असतात, पोमेग्रेनेट्स, डाळिंब, पपई, ॲपल, पायनॅपल, हे जे फ्लेवर्स असतात, हे जे फ फळं असतात त्याचे फ्लेवर्स बनवतो.
हां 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 हां. हं. अच्छा अच्छा.
म्हणजे काही जणांची इच्छा असते खायची पण ते खाऊ शकत नाही कारण काही आजार वगैरे असतात, पण त्यासाठी पण आम्ही ही कन्सेप्ट चालू केली.
हां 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 बरोबर. अच्छा अच्छा अच्छा.
हिवाळ्यामध्ये हिवाळ्याचे फ्लेवर, हिवाळी फ्लेवर असतात, म्हणजे उन्हाळ्यामध्ये उन्हाळी फ्लेवर असतात.
हो हो बरोबर आहे. अच्छा. हां हां हां.
फॉर एक्झाम्पल आवळा, थोड्या दिवसांनी मठ्ठा चालू करणार आहे, हापूस आंब्याचा फ्लेवर असतो, असे सगळे फ्लेवर्स आम्ही चालू करणार असतात नेहमी.
हं, हं, हं. हं, हं, हं. अरे बापरे. हां हां हां. अरे बापरे.
आणि आम्ही आरोग्यदायी मल्टी फ्लेवर पाणीपुरी दोन हजार सतरापासून चालू केली.
हां हां हां, माहीत आहे.
दोन हजार सतरापासून आमची पाणीपुरी
मित्रांनो, दोन हजार सतरा म्हणजे मला आठवते, जबरदस्त पाऊस आहे आणि त्यांचा एक मित्र तो पाणीपुरीचा गाडा चालवायचा. मी त्यांना नेहमी भेटायचो आणि आज गाडा नवीन मस्त इथं तयार झाला आहे. तर अजून काय म्हणता, काय सांगू शकता?
आणि मला हे सगळे फ्लेवर शिकवणारी
वहिनी आहे.
आमची
<laughs> काय वहिनीचं बहुतेक करून हॉटेल मॅनेजमेंट झालं आहे असं मला दादा सांगत होते. त्यामुळे वहिनीला बऱ्यापैकी प्रकार माहीत आहे आणि दादाला त्यांनी शिकवलं म्हणते बेस्ट आहे. स्त्री ही पुरुषामागे उभी राहते आणि कणखर उभी राहते, त्यामुळे माणूस समोर जातोय.
जेवढं आपण व्यवसायामध्ये उतरू तेवढं आपण स्वतःचा स्वतःचा एक मान, स्वतःचा स्वतःचं उत्पन्न स्वतः उपलब्ध करून घेऊ.
हां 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 हां
म्हणजे आपल्याला कोणाच्या अंडर काम करायची गरज लागणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मी सुद्धा आधी बी पी ओ कंपनीमध्ये काम केलेले आहे, चौदा वर्ष काम केलेलं आहे.
हां हां आहे लक्षात माझ्या.
बी पी ओ कंपनीमध्ये चौदा वर्ष काम झालेलं आहे माझं आणि मला त्या गोष्टींचं सगळं नॉलेज आहे की बाबा कसं कामं आपल्याकडून करून घेतात.
हां हां. हां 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 बरोबर.
पण इथे तसं काहीच नाही. आपल्या वेळेनुसार आपण आपला स्टॉल ओपन करायचा आणि आपण आपल्या कंपनीचे मालक अशा प्रकारे आपण बिहेव करू शकतो आणि आपणही आपला स्टाफ ठेवू शकतो.
हां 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 बरोबर आहे. हां बरोबर आहे, बरोबर.
माझ्याकडे पण स्टाफ असतो, कधी अवेलेबल असतो कधी अवेलेबल नसतो, पण आम्ही त्यांच्याबरोबर ॲज अ ओनर म्हणून नाही राहत, ॲज अ फ्रेंड म्हणून राहतो.
हां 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 हो हो अच्छा अच्छा.
दोघंही नवरा बायको दोघंही.
हां हां क्या बात.
तर Disha.
Thank you. कुठला हा ना?
आरोग्यदायी पाणीपुरी आहेच आपली.
हां हां हां.
हां, आता हे आरोग्यदायी पाव पण आपण चालू केले. हे स्पेशल गव्हाच्या पिठाचे तरून तयार करून आणलेले आहेत आपण.
अरे बापरे, क्या बात आहे. हो, जबरदस्त.
तर ही आपली स्पेशालिटी आरोग्यदायी.
हां हां अच्छा, बरोबर आहे.
ओके. आणि हे आपले मास्टर शेफ Missus Disha Naik, मिसेस दिशा दीपेन नाईक, हा, यांनी दोघांच्या सहकार्याने हे सगळं चालू केलेलं आहे.
<laughs> मी वहिनीबद्दल ऐकलंय. हां हो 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 हो.
हा
कारण का मी वहिनीबद्दल ऐकलं होतं. मी जुनं दादा सांगत होते मला, अरे वहिनीचं हॉटेल मॅनेजमेंट झालं आहे, ती जबरदस्त तयार करते.
हो आता तुम्ही थोडे इकडे या.
हो चालेल. मित्रांनो, आता एक नवीन प्रकार चालू झाला आहे, स्प्रिंग पोटॅटो, जो मुंबईच्या गिरगाव चौपाटीला मिळतो, जुहू चौपाटीला मिळतो आणि तो आता पुण्यात आलेला आहे. आता नानी आहे माझ्यासोबत.
आता मराठीमध्ये आपण त्याला काय म्हणतो माहितीये का? बटाट्याचं वादळ. टोर्नेडो आहे तो, म्हणजे बटाट्याचं वादळ. तर ते वादळ आपण तेलात टाकलं. या तुम्ही
चला चला, बटाट्याचं वादळ असं तळलं जातं इथे. वहिनी तुमचं नाव काय सांगा?
दिशा दीपेन नाईक.
दिशा दे नाही, असं तळलं जातं. हे कशापासून पोटॅटोला?
हा.
दाखव, एक करून एक करून दाखव.
हा हा एक हा कुठला फ्लेवर आहे?
Peri peri.
Peri peri. आणि हा दुसरा कुठला?
तंदुरी टिक्का.
तंदूर. अरे बापरे, सोशल मीडिया.
चाट चाट मसाला.
हा चाट मसाला आहे. हो. अरे बाप, झालं का? आता याच्यात बेस्ट बेस्ट लागेल तो. हा तंदुरी आहे ना? हो, क्या बात आहे. हो का?
दाखवायचं सगळेजण ते.
हम्म, पहिल्यांदा खातोय. <laughs> मागे कोण आहे माहिती आहे का? दादा आहे. तेच पाणीपुरी मला दिली, आता म्हणजे मी पकडतो.
जबरदस्त आहे.
व्हेज कबाब काय रे, व्हेज कबाब इकडे पण लागलंय तुला.
व्हेज कबाब आहे. हे बघा, हे बघा, व्हेज कबाब खातोय. जबरदस्त आहे, नक्की या. पाणीपुरी अप्रतिम आहे. ते पहिल्यांदा ट्राय करतो पेरी पेरी. बरेच दिवस झाले खायचा प्रयत्न, इच्छा होती पेरी पेरी खाव, पेरी पेरी खाव. आज कसं काय योगा योगाला काय माहिती, असाच योगायोग येतो. बंद करा, खातोय आता आणि तुम्हाला भेटतोय.
Flavour, thousand island, chipotle, cheesy nacho, mint, tandoori tikka, cream and onion, pizza flavour, choco delight आणि आपलं स्पेशल स्प्रिंग पोटॅटो आहे.
हां, ओ बाप, हां, हे बघा इथं नंबर पण आहे तुम्हाला. ऑल ॲक्सेप्टेड पार्टी ऑर्डर्स आहे, हे पण घेऊ शकता.
हो.
आणि काय आहे, वीट पाव दाबेली. अच्छा, ओके, जबरदस्त आहे.
दाबेली.
आरोग्यदायी पाणीपुरी आणि पेरी पेरी. आता बाहेर जर गेलं तुम्ही तर जवळपास दीडशे दोन दीडशे तर एकशे साठ रुपयाला मिळतात. इथे पन्नास रुपयाला पेरी पेरी आहे आणि जबरदस्त आहे, वेगवेगळे प्रकार आहे. पण आता दुसरी गोष्ट दाखवतो मी तुम्हाला. मी
सांगू नको.
गव्हाच्या पिठापासून जे पाव बनवलं त्याची दाबेली बनवली आहे. इथे तीन प्रकार मिळतात, आरोग्यदायी पाणीपुरी, पेरी पेरी आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेली पावची दाबेली. ओ बापरे, आणि हा पाव असा आहे.
हा पाव असा आहे. आपला नेहमीचा पाव थोडासा पांढरा असतो.
हां
नेहमीचा पाव आपला थोडा पण हा तुम्हाला लगेच कळतोय गव्हाच्या पिठाचा आहे तो.
हां हां हां
ह्याचं टेक्स्चर बघा आणि कलर बघा.
हम्म. हे बघा, ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली दाबेली आहे. आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेली दाबेली कुठं पाव तर भेटत नाही. ब्राऊन कलरचे जे पाव असतात ते भेटतात. पाव कधी भेटलेले का? कधीच नाही. दादाने ट्राय केलं, चार महिन्यापासून ट्राय करतो म्हटलंय आणि शेवटी ते पाव बनलेले आहे. आता मी त्याची दाबेली कशी आहे ते सांगतो. हम्म वेगळी टेस्ट आहे, पावाची टेस्ट नाही, बरोबर आहे. जे गव्हाचं गव्हाला जे टेक्स्चर येतं ना, असं मऊ, एकदम मऊ असं टेक्स्चर आहे त्या पावाचं, जबरदस्त आहे. आणि <laughs> बघा आज आहे ना तृप्त झालोय मी. <laughs> वेगळं काहीतरी बघायला मिळालं. आरोग्यदायी पाणीपुरी आहे आणि पेरी पेरी आहे जबरदस्त.
Spring potato, spring potato.
हा हा स्प्रिंग पोटॅटो, ते पेरी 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 पेरीच म्हणते त्याला, म्हणजे स्प्रिंग पोटॅटो. आणि ही गव्हाच्या पिठापासून बनलेली दाबेली.
नक्की या.
हे ऐक,
नानी हां बोल बोल.
इकडे आमचे पदार्थ खाल्ल्यानंतर तुमची कोणाचीही तब्येत बिघडणार नाहीये, उलट तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे, कारण हे सगळं आरोग्यदायी आहे, खास तुमच्यासाठी बनवलेलं आहे.
हो हो ओके ओके, thank you राणी.
नक्की ट्राय करा.
मित्रांनो, जवळपास आहे ना अर्धा तासाच्या वर झाला असेल, तासभर झाला असेल आलोय मी इथे, खाल्लं सगळं. पण एक मैत्रीण म्हणजे <laughs> मैत्रीण म्हणता येईल, एक मोटिवेशन असतं आपल्याला भेटलं पाहिजे आणि मोटिवेशन देणारा व्यक्ती भेटलं पाहिजे. तर तशा नानी मला भेटल्या, बऱ्याचशा गोष्टी झाल्या. नानीचं पण एक चॅनल आहे त्यांच्या नावाने आणि छानपैकी आर्ट्स वगैरे ड्रॉइंग काढतात त्या, आणि त्यांच्या नावाचं तुम्हाला चॅनल जे आहे त्याचं नाव नक्की सांगेल आणि नक्की त्यांच्या चॅनलला जाऊन भेटा. पण त्यांना सध्या तो कॉन्सेप्ट माहीत नाही, त्यामुळे त्या कॉन्सेप्टबद्दल आम्ही खूप चर्चा केली. त्यांना पण सांगितलं कसं करायचं, काय करायचं, कसं सेटअप करायचा ते त्यांना सांगितलंय. तर नानी thank you, मजा आली आज. कोणतरी
तुला भेटून मला खूप आनंद झाला.
मला खूप भारी वाटलं, असं व्यक्ती भेटत नाही, कधीच नाही भेटत आणि कोणी मोटिवेट करायला भेटत नाही, मोटिवेशन भेटायला <laughs> बरोबर आहे.
Thank you. मोटिवेशन पाहिजे रे तुमच्यासारख्या लोकांना. सगळ्यांनी पुढे जावं ही इच्छा आहे माझी.
हो, thank you thank you, जबरदस्त, thank thank you.
Okay, all the best तुला.
Nice आहे ना, जबरदस्त. तुझ्या मैत्रिणी येतच नाही व्हिडिओमध्ये, ते बघ दिसत. ठीक आहे, कसं वाटलं हे बेस्ट ना? परत येणार खायला परत? नक्की मैत्रिणींना घेऊन ये बरं, पार्सल. हो, काय खाता तुम्ही? Peri peri. अरे बापरे, संपलंय.
Spring potato
हां हां, स्प्रिंग पोटॅटो, हां म्हणजे त्याचंच नाव <laughs> अजून.
एक नंबर आहे, खूप छान टेस्ट आहे.
हां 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 हां,
म्हणजे प्राधिकरणमध्ये पहिल्यांदा स्टार्ट झालेला प्रोडक्ट आणि लोकांना नक्कीच आवडेल.
अच्छा अच्छा, नक्की नक्की.
आम्ही ना, मला मी जेव्हा इथे आलो तेव्हा इथेच येतो.
हां <laughs> अच्छा, thank you. तुझं नाव काय?
अथर्व.
अथर्व. तुला पाणीपुरी आवडते?
हो.
कुठली पाणीपुरी आहे?
ही
हां, मल्टी फ्लेवर पाणीपुरी. आता तुझी रेग्युलर खातो आणि ही या पाणीपुरीमध्ये काय फरक आढळतो? काय वाटतं? छान वाटतं हे. पाणीपुरी कैसे?
एकदम बढ़िया.
बढ़िया है ना? पहली बार है क्या?
नहीं नहीं, तीन चार बार आ चुका हूँ.
हाँ क्या?
मेरे दोस्त का घर है सामने फ्लैट दिख रहा है.
ओ ये अच्छा, अरे तो पास में ही है आपको तो.
इधर आता रहता हूँ, जब भी आया मैं इधर आता ही हूँ.
अरे वाह, हाँ क्या, ओके thank you.
Explain कर करके बोलते कौन सा फ्लेवर है और अच्छा.
हाँ, फ्लेवर बहुत अच्छा, thank you. तुमचं नाव काय दादा?
दीपक साटलकर.
दीपक साडलकर. अच्छा, हे बघा, आता एक फ्लेवर घेते, सांगा मला.
हा कोकम फ्लेवर आहे, हा माझा फेवरेट फ्लेवर आहे, त्यामुळे आल्याला पहिल्यांदा मला हाच फ्लेवर मिळतो.
<laughs> ओ.
पाणीपुरीबद्दल.
तर इथे पाणीपुरी हे खायला यायचं कारण नावाबरोबरही आरोग्यदायी पाणीपुरी आहे.
हम्म, हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे रेग्युलर याच्यामध्ये तुम्हाला आंबट गोड वगैरे मिळतं, पण इथं हा ओरिजिनल फ्लेवरचे तुम्हाला मिळतात.
हम्म.
असं नाही की त्याचा फ्लेवर तयार केलेला आहे.
हम्म, हम्म.
हे घरी सगळे फ्लेवर जे आहेत ते घरी तयार केले आहेत, आर्टिफिशियल त्यातलं काही नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे नावाप्रमाणे खरंच ही आरो- आरोग्यदायी पाणीपुरी आहे.
हम्म, हम्म.
सो मोस्ट रेकमेंडेड, कधी व्हिजिट करा. संध्याकाळी पाच नंतर अवेलेबल असते, रात्री अकरा दहापर्यंत. आणि पार्टीच्या ऑर्डर्स पण घेतात ते, कारण माझ्या घरी पण मी केली होती order.
Thank thank you thank you.
Thank you.
याच्याबद्दल, पेरी पेरीबद्दल.
तर पेरी पेरी पोटॅटो रोल्स किंवा क्रिस्प म्हणता येईल याला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
टेस्टी. मुलगा खात होता याच्या आधी, फक्त मुलाला आवडायचं, तर मुलाबरोबर वडिलांना पण आवडायला लागलाय, कारण याची टेस्टच एवढी भारी आहे, इरिजिस्टेबल तसं म्हणता येईल, एवढी टेस्ट छान आहे.
हम्म. Thank you.
Even second item me try करतोय, फर्स्ट टाइम आलोय, म्हणजे कच्ची दाबेली खायला इथली.
हम्म. हम्म.
तर या कच्ची दाबेलीचं विशेष म्हणजे गव्हाच्या पिठापासून बनवलेले पाव आहेत कच्चे.
पावभाजी. हम्म. हम्म.
म्हणजे जशी पार पा- पाणीपुरी आहे आरोग्यदायी आहे, तसंच हा कच्ची दाबेली पण आरोग्यदायी झालेली आहे. So hats off to the creativity. Thank you.
Thank you. मित्रांनो, नक्की स्टॉलला भेट देण्याचा प्रयत्न करतात. परत एकदा तुम्हाला परिसर पण दाखवतो इथला. इथे जे आहेत ना, इथे काय आहे, दिल्ली स्वाद पण आहे आणि दिल्ली स्वादच्या समोरच अ, आरोग्यदायी पाणीपुरीचं स्टॉल आहे. नक्की या आणि भेटूया अशा नवीन अशा फ्रेश व्हिडिओ व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.